नमस्कार मंडळी, स्वागत आहे माझ्या shivankala_Sanskruti या चॅनलवर. इथे मी बोटनेक ब्लाऊज गळा डिझाईन करून दाखवणार आहे. सगळ्यात आधी इथे मला लेस अडकवण्यासाठी जी नॉड असते ती पाहिजे आहे. त्याच्यासाठी उरलेल्या कपड्यातून मी इथे छोटे छोटे नॉट तयार करून घेणार आहे. एकूण सहा छोटे नॉट मला इथे पाहिजे आहेत. जसे कापड ॲडजस्ट होईल त्या त्याच्यात मी इथे ते शिवून घेत आहे. आता ते पलटवून घेऊया. हे पलटवून झाल्यानंतर त्याचे दोन एक इंचाचे दोन इंचाचे मी इथे तुकडे करून घेतलेले आहेत. इथे एक नॉट कमी पडली, त्यामुळे मी परत एकदा ती तयार करून घेतली. ते बाजूला ठेवून आता ब्लाऊजची डिझाईन तयार करूया. सगळ्यात आधी गळपट्टी तयार करायची आहे. त्याच्यासाठी जे अस्तर अस्तराचे तुकडे होते ते मी इथे जोडणार आहे. बोट नेकला जरा गळपट्टी तयार करताना जास्त कापड लागतं, सलग कापड मिळत नाही, त्यामुळे इथे असा जोड द्यावा लागतो. व्यवस्थित दाब शिलाई घालून अगदी मी ही गळपट्टी गळपट्टीसाठी लागणारं अस्तर मी तयार करून घेतलं. आता गळपट्टी कॅनव्हास पेपरची मधोमध ठेवली आणि सरळ शिलाई मधोमध घालून घेतली. साईडचं जे जादाचं कापड आहे ते दुमडण्यापुरतंच ठेवून बाकीचं मी कापून घेतलेलं आहे. त्यानंतर आवश्यक असतील तिथे कॉर्नरला मी कट्स देऊन घेतलेत आणि एका साईडने दुमडून शिलाई द्यायला सुरुवात केलेली आहे. सध्या बोटनेक ट्रेंडिंग आहेत आणि हा हा जो बोटनेक आहे हा ॲडजस्टेबल होतो. पाहिजे तर आपल्याला नॉडमुळे व्यवस्थित बसला जातो पाठीवर.
इथे माझी शिलाई घालून दुमडून पूर्ण झालेली आहे. त्याच्यानंतर जादाचा भाग मी इथे कापून टाकला आणि मध्ये एक नॉच देऊन घेतलेला आहे. त्यानंतर लटकनची तयारी इथे करणार आहे. सगळ्यात आधी आपल्याला नॉड मोठी तयार करून घ्यायची आहे. त्याच्यासाठी दोन पट्ट्या मी इथे तिरकस जोडून घेतलेल्या आहेत, डबल शिलाई घातलेली आहे आणि मगाशी ज्याप्रमाणे नॉड तयार केली त्याप्रमाणे इथे मी करून घेत आहे. व्यवस्थित शिलाई द्यायची, जेवढी बारीक पाहिजे आपल्याला नॉड त्याप्रमाणे आपण शिलाई घालायची आहे. पण अगदीच बारीक जर नॉड पाहिजे असेल तर ती पलटताना जरा त्रास होतो, त्यामुळे एकदमही जाडही नॉड ठेवू नये किंवा अति बारीकही ठेवू नये. जादाचं कापड इथे मी कापून टाकलेलं आहे, त्याला डबल शिलाई करून घेत आहे. मी इथे जादाचं कापड तसंच ठेवलेलं आहे, कारण पलटताना कधीतरी शिलाई उसवते किंवा दोऱ्या निघणारे असतात कापडाचे, त्यामुळे नॉड फाटू शकते. छत्रीचा जो तीर असतो त्याने मी हे पलटवून घेतलेली आहे नॉड. सिल्कचं कापड असल्यामुळे अगदी व्यवस्थित इथे नॉड करून माझी झालेली आहे. आता लटकन तयार करून घेऊयात. अस्तर आणि मेन फॅब्रिक इथे मी जोडलेलं आहे. इथे मी सरळ बाजूनेच अस्तर जोडून घेतलेलं आहे आणि त्याला नंतर पलटवणार आहे. जादाचं कापड इथे मी कापून घेतलेलं आहे आणि त्यानंतर हा लटकन मी पलटवून घेतलेला आहे. जर ब्लाऊजचं कापड जास्त असेल तर अस्तर न लावता दोन्ही साईडने आपण साडीचं कापड किंवा ब्लाऊजचं कापड लावू शकतो. इथे मी नॉडला आधी लटकन लावून घेणार नाही आहे, कारण ब्लाऊज डिझाईन झाल्यानंतर सगळ्यात शेवट हे लटकन मी त्याला नॉडला शिवून टाकणार आहे. हे ठेवले बाजूला. आता रोजच्याप्रमाणे अस्तर आणि मेन फॅब्रिक इथे व्यवस्थित जोडून घ्यायचं आहे.
जर आपल्याला असं जमत नसेल तर इथे टाचण्यांचा वापर करायचा किंवा मधोमध एक मोठ्या मोठी शिलाई देऊन घ्यायची आणि नंतर सर्व दोन्ही चारही साईडना आपण शिलाई देऊन घ्यायची. जादाचं कापड इथे मी कापून टाकत आहे. त्याच्यानंतर इथे मी गळपट्टी लावून घेणार आहे. त्या त्याच्या आधी इथे मधोमध नॉचेस देऊन मी घेतलेले आहेत, जेणेकरून मला म मध्ये रेषा काढणं सोपं होईल. अशा प्रकारे मी मध्ये रेषा मधोमध आखून घेतलेली आहे. त्यावर तयार केलेली गळपट्टी ठेवलेली आहे. साधारण डमरूच्या आकाराची ही गळपट्टी दिसते आणि सा सावकाश अगदी इथे मी शिलाई घालण्यास सुरुवात केलेली आहे. इथे कॉर्नरकडे मला ते not attach करायचे आहेत. हे आपण आताच शिलाई असे व्यवस्थित घालून शिलाई देऊ शकतो किंवा सरळ गळपट्टी शिवून तेवढाच भाग नंतर उसवून देखील आपण हे नॉट छोटे छोटे तिथे लावू शकतो. मी इथे डायरेक्ट लावायचा प्रयत्न केलेला आहे, बघू कसं काय होतंय. त्यानंतर व्यवस्थित शिलाई देऊन घे घेतलेली आहे. ज्याप्रमाणे आखलेलं आहे पेनाने त्यावर मी शिलाई घालत आहे. इथे पण दुसऱ्या साईडला मला नॉट लावायचे आहेत, ते मी इथे लावून घेतलेत. आपल्याला ज्या पद्धतीने सोपं जाईल त्या पद्धतीने आपण नॉट लावून घ्यायचे आहेत. त्यानंतर नेहमीप्रमाणे आधी मी चेक केलं की व्यवस्थित लागलं की नाही गळपट्टी. त्याच्यानंतर मधलं जे जादाचं कापड आहे ते इथे मी कापून घेत आहे. आवश्यक असतील तिथे नॉचेस देऊन घेतलेले आहेत आणि गळा पलटवून घेत आहे.
इथे जे मी नॉट लावलेले आहेत ते जरा वाकडे लागलेत, त्यामुळे मी परत ते काढलेत. आणि हे बघा, तेवढाच भाग मी उसवला आणि हे नॉट व्यवस्थित लावून घेतलेत. अशा टेलरिंग करताना छोट्या छोट्या चुका होतातच. नॉट मी व्यवस्थित करून घेतलेत. मग असे जे नॉट मी तयार करून घेतलेले होते ते जसे आपण बुटाला लेस लावतो त्याप्रमाणे इथे मी लावून घेतलेले आहेत आणि त्यानंतर मी इथे लटकन शिवलेले आहेत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.